सती धन्य धन्य कलियुगी अहिल्याबाई, गेली कीर्ती करून या भूमंडळाचे ठाई. महाराज अहिल्याबाई पुण्य प्राणी, संपूर्ण स्त्रियांमध्ये श्रेष्ठ रत्नखाणी. शाहीर प्रभाकर यांचे हे शब्द. आज एकतीस मे म्हणजेच punyashlokaahilyabai holkar यांची आज जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम विनम्र अभिवादन. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ज्या मनगटात बळ, बुद्धी, चातुर्य आहे तो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो आणि ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने लिहिला गेला अशा punyashlokaahilyabai holkar. अहिल्याबाई होळकरांचं हे त्रिजन्म शताब्दी वर्ष सुरू होतं आणि आज या वर्षाची सांगता होतीये. या संपूर्ण वर्षात देशभरात ठिकठिकाणी त्यांच्या कार्याची महती देणारे अनेक कार्यक्रम आणि उपक्रम करण्यात आले. त्या माध्यमातून त्यांचं संपूर्ण कार्य, त्यांच्या व्यक्तिमत्वातले विविध पैलू उलगडले गेले. आज आपण याच काही पैलूंविषयी चर्चा करणार आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी. नमस्कार मोहिनीताई, साप्ताहिक विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार बागेश्री, धन्यवाद.
मोहिनीताईंविषयी सांगायचं म्हणजे भारतीय सैन्य दलात त्यांनी दहा वर्ष सेवा देऊन डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये सेवानिवृत्ती पत्करली आणि विशेष म्हणजे मराठवाडा विभागातून भारतीय सैन्य दलात अधिकारी म्हणून निवड झालेल्या त्या पहिल्या महिला आहेत. स्वातंत्र्य लढ्यातील महिलांचं योगदान याविषयी त्या आता सातत्याने व्याख्यानं देत असतात आणि भारताच्या इतिहासात अशा अनेक वीरांगना आहेत की ज्यांचं शौर्य आपल्यासमोर कधी आलंच नाही, इतिहासाच्या पानातच ते दडून आहे. अपराजिता या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी ही शौर्यगाथा आपल्या समोर आणली आहे आणि आज ahilyabaiholkar यांच्याविषयी मोहिनीताईंकडून जाणून घेणं हे आपल्या सगळ्यांसाठीच आनंददायी गोष्ट आहे. लगेचच आपण आपल्या आजच्या या विशेष चर्चेला सुरुवात करूया. मोहिनीताई, खरं म्हणजे ahilyabaiholkar यांचं संपूर्ण जीवन प्रवास पाहिला तर वेगवेगळे पैलू आपल्याला त्यात दिसतात, पण जीवन प्रवासात एका योग्य गुरुची, मार्गदर्शकाची गरज असते. तसं अहिल्याबाई होळकरांच्या जीवनात त्यांचे सासरे म्हणजे मल्हारराव होळकर यांचं मोलाचं स्थान आहे. तर त्यांनी आपल्या शिष्येला कसं घडवलं?
आज खरं तर अहिल्यादेवींबद्दल बोलणं हा माझ्यासाठी खूप ही म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि मला वाटतं भारताच्या प्रत्येक लेकीला त्यांच्याविषयी बोलायला आवडेल आणि खूप छान विषयाची सुरुवात केलेली आहे. आज आपण मला असं वाटतं की जो त्यांचा सामरिक पैलू होता तर त्याच्याविषयी आपण अधिकाधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की जो सहसा प्रकाशात आणला जात नाही, पण मला तो सगळ्यांना सगळ्यांसमोर सांगायला आवडेल.
मल्हाररावांचं जे आणि अहिल्यादेवींचं जे नातं होतं ते खरोखर म्हणजे इतिहासामध्ये अद्वितीय असं नातं होतं.
हम्म.
तर मुळात मल्हाररावांकडे जेव्हा थोरल्या बाजीरावांनी माळव्याची सुभेदारी दिली तेव्हापासून खरं तर मल्हाररावांचं जे कर्तृत्व होतं त्याला म्हणजे खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि ती सुभेदारी सांभाळताना त्यांनी अनेक व्यवस्था तिथे केल्या माळव्यामध्ये.
हम्म.
नंतर अहिल्यादेवी तिथे अगदी लहान वयामध्ये सून म्हणून होळकरांच्या घरी आल्या. सुभेदारी जेव्हा आपण म्हणतो एखादी तेव्हा त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे दोन पैलू असतात. एक तर पेशव्यांना सैन्य पुरवणं, कारण लढाईसाठी म्हणजे दुसऱ्या राज्यांच्या किंवा परकीय शत्रूशी ज्या लढाया होत असत त्याला लागणारं सगळं सैन्य हे पेशव्यांच्या पदरी नसायचं, तर ते इतर सगळ्या सुभेदारांनी त्यांना पुरवायचं.
हम्म.
म्हणजेच सैन्य प्रशासन किंवा सैन्य उभं करणं मुळात आणि त्यांना ते तत्काळ मदतीसाठी पाठवणं हा त्या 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 सुभेदाराचा ती मुख्य कामगिरी होती. आणि दुसरं म्हणजे आर्थिक धोरण, म्हणजे फडणीशी सांभाळणं.
हम्म.
फडणीशी म्हणजे ऑफिस ला असा एक तेव्हाचा स्पेसिफिक शब्द होता. आणि त्याच्यामध्ये त्या त्या सुभ्यातली सगळी वसुली करणं, कराची वसुली करणं, त्याचा चोख हिशोब ठेवणं आणि मग पेशवे असतील किंवा तो सुभेदार असेल आणि इतर अशा ठिकाणी त्याचं वाटप करणं, तर हे मुख्य काम. तशी दोन ही जी कामं होती तर ही लहानपणापासून अहिल्यादेवींच्या कानावर पडायला लागली. आणि मल्हाररावांनी हे इतकं अचूक ओळखलं होतं की हिच्यामध्ये एक एक मोठी कर्तृत्ववती दडलेली आहे, म्हणून जणू काही होळकरांचा पुढचा वारस म्हणूनच त्यांची दृष्टी अहिल्यादेवींना हेरत होती आणि तयार सुद्धा करत होती. तर हे जे हिशोबाचं काम होतं हे तर अगदी लहानपणापासून तयार झालं आणि ते असा कागद धरून नंतर अक्षरशः एका नजरेत ओळखायच्या की काय त्याच्यामध्ये चूक झालेली आहे. पण ह्याच्याबरोबरच एक खूप सुंदर पैलू म्हणजे जेव्हा जेव्हा मल्हारराव मोहिमा गाजवून घरी यायचे तेव्हा ते त्या मोहिमांविषयी सांगायचे आणि ते सगळं अहिल्यादेवी अगदी कान त्यांचे म्हणजे प्राण एकवटून ते ऐकत असायच्या. ते सगळे सांगायचे की साधारण कोणाशी ती लढाई झाली, म्हणजे मराठा साम्राज्याचे मुख्य शत्रू कोणते, निजाम कसा आहे किंवा मराठ्यांचं सैन्य कसं आहे, त्या सैन्याची वैशिष्ट्य काय आहेत, छत्रपतींनी जे सैन्य तयार केलं ते आणि आत्ताचं सैन्य ह्याच्यात कसे कसे बदल आहेत, किंवा जे शत्रू आहेत तर त्यांची भौगोलिक त्यांच्या सीमा काय आहेत, आपल्या भौगोलिक सीमा काय आहेत. तर युद्ध कधीही फक्त रणांगणावर लढलं जात नाही, तर हे अनेक पैलू मिळून एक एक सैन्य प्रशासन किंवा युद्ध योजना ही ठरली म्हणजे ठरवतात. तर त्याचा पाया खूप लहानपणी म्हणजे अहिल्यादेवींचा सुरू झाला. शस्त्रांविषयी सुद्धा त्यांना खूप ओढा होता आणि हे सगळं ऐकत ऐकत त्या मोठ्या झाल्या. नकळत त्या म्हणजे ह्या संदर्भात स्वतंत्रपणे जबाबदारी घेऊ लागल्या. म्हणजे सुभेदार मल्हारराव जिथे जिथे जात तिथे तिथे ते पत्र पाठवत की मी या ह्या मोहिमेवरती आहे, अशी अशी आमची लढाई आहे किंवा झालेली आहे, त्या पत्रांमधनं ते सगळं वर्णन पाठवत आणि त्यांना जी जी काही गरज असे म्हणजे शस्त्रास्त्रांची असे किंवा सैन्याची गरज असे तिथे तिथे ते म्हणजे आजच्या भाषेमध्ये लोकेशन पाठवत आणि इथे या या वेळी तत्काळ तू ते सैन्य पाठव अशी त्यांना आज्ञा करत आणि त्या ते करत म्हणजे त्या ते त्या त्यावेळी पाठवत.
हां.
तर त्यांनी पाठवलेल्या सैन्याच्या जोरावरती मल्हाररावांनी कितीतरी लढाया सहज म्हणजे केल्या किंवा मोहिमा यशस्वी केल्या.
अगदी त्यांच्या नंतरच्या काळात सुद्धा जे इंग्रजांबरोबर त्यांनी लढाई केली, म्हणजे अयोध्येचा नवाब आणि होळकर असे मिळून इंग्रजांशी लढले, म्हणजे तसा लौकिक अर्थाने विजय इंग्रजांचा झाला तरी सुद्धा मराठा साम्राज्याची शक्ती काय आहे हे इंग्रजांना म्हणजे इंग्रजांना बरोबर कळलं.
हम्म.
तर अशा पद्धतीने हे जे त्यांचं योगदान होतं सैन्याच्या ह्याच्यातलं हे खूप म्हणजे उघड होतं.
हम्म. बरोबर.
आणि त्यांच्या पत्रांमधनं त्यांच्या नात्याचा सुद्धा सुद्धा एक सुंदर गोफ असा उलगडला जातो. म्हणजे त्याच्यामधनं मल्हाररावांचा मल्हाररावांना जो त्यांच्याविषयी विश्वास वाटायचा, जी आपुलकी वाटायची, जी मुळात काळजी वाटायची, त्या सगळ्या भावना त्या पत्रामधनं विशद होताना दिसतात.
हम्म.
म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर म्हणजे गोहद ह्या ठिकाणी अहिल्यादेवींनी स्वतंत्रपणे निर्णय घेतला आणि तोफा साधारण तिथे हलवल्या स्वतःहून आणि त्यांनी गोहदांनी गढी रिकामी केली.
हम्म.
तर हे जेव्हा कळलं मल्हाररावांना की त्यांनी स्वतंत्रपणे काही करू पाहिलं आहेत, पावलं त्यांनी टाकली आहेत, तर त्यांचं कौतुक देखील त्यांनी केलं. आणि ते पत्रांमधनं अहिल्यादेवींना पुढचे धोके पण सांगायचे, सगळ्या सूचना द्यायचे की इथून इथून तुम्ही अशा प्रकारे मुक्कामाला निघा, इथे एकच दिवस थांबायचं, दुसरा दिवस नाही थांबायचं, तिथून पुढे तुम्ही अशा अशा दिशेला जायचं.
हम्म.
हे सगळं त्यांनी पत्रातनं त्या ते सांगायचे आणि रागवायचे देखील.
हां.
त्यात तसं जर झालं नाही, घडून आले नाही तर त्यांच्या काळजीपोटी म्हणजे मल्हारराव त्यांना रागवायचे देखील की तुम्ही असे असे केले हे बरे नव्हे, अशा पद्धतीने.
हां.
आणि मग खूप छान प्रकारे अहिल्यादेवी म्हणजे वडील माणसांची समजूत काढली काढावी तशाच प्रमाणे अगदी माफी वगैरे मागून त्यांची समजूत काढायची आणि त्याच्यापासून धडा घेऊन त्या पुढे म्हणजे हे करायच्या, सगळं त्यांच्या अंमलबजावणी करायच्या त्यांच्या सूचनांची, अशा प्रकारे.
बरोबर. बरोबर. म्हणजे अहिल्याबाईंमध्ये उपजत गुण होते, पण ते गुण ओळखण्याचं काम मल्हारराव होळकरांनी केलं.
हो, अगदी.
आपण म्हणतो की त्या पैलूंना त्यांनी अगदी पारखलं आणि त्याप्रमाणे त्या घडत गेल्या.
हो हो, अगदी बरोबर.
आता अहिल्याबाई जर म्हटलं तर यशस्वी राज्यकर्त्या होत्या किंवा कुशल प्रशासक आपण त्यांना म्हणू, कर्तव्यदक्ष सेनापती पण होत्या.
होय.
म्हणजे सैन्य व्यवस्थापन आणि शस्त्रसज्जता ही त्या या बाबतीत सजग होत्या. तर याविषयी काय सांगाल? म्हणजे असे कोणते प्रसंग आहेत?
हो, शस्त्रसज्ज त्या खरोखर होत्या आणि आपण मगाशी म्हणालो त्याप्रमाणे पत्रांमधनं म्हणा किंवा प्रत्यक्ष म्हणा मल्हाररावांनी त्यांना तयार केलं आणि नंतर त्यांच्या जबाबदाऱ्या देखील वाढल्या.
हम्म.
म्हणजे त्यांचे पती खंडेराव हे गेले, नंतर पुत्र मालोजीराव देखील गेले. तर अशा पद्धतीने एक एक म्हणजे वैयक्तिक आयुष्यात जे म्हणतो आपण विष पचवून सुद्धा त्यांची स्थिरता कुठे त्यांनी ढळू दिली नाही. आणि युद्ध समजून घेताना त्यांनी शस्त्रांवरती भर दिला. तेव्हाचा म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर तोफखान्याचं उदाहरण एक सांगता येईल की त्यांच्या म्हणजे त्या काळामध्ये लढायांमध्ये मुख्य जो रोल होता म्हणूया तो आर्टिलरीचा होता, म्हणजे तोफखान्याचा होता. आणि हे त्यांनी समजून घेतलं. तर इतक्या बारकाईनिशी त्यांनी तो अभ्यास केला की तोफांची रचना कशी असते आणि त्याचे गोळे साधारण कोणकोणत्या प्रकारचे असतात किंवा हस्तनाले, सुरतनाले असे अनेक तेव्हा प्रकार असायचे.
हम्म.
तर त्या साधारण कुठे लावायच्या, म्हणजे आपल्याला कोणावरती निशाणा साधायचा आहे तर त्या तिथून किती दूरवर त्या तोफा तिथे ठेवायच्या. तोफांची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मुवमेंट जी होत होती ती उंट किंवा बैलजोड्यांच्या ह्याच्यावरती लादून ती व्हायची.
अच्छा.
म्हणून मग तोफखानाची काळजी घेत असताना त्या बैलजोड्यांना वैरण किती लागेल किंवा माणसं कशी निवडायची, सुतार किती लागतील, लोहार किती लागतील, त्यांचं वेतन कसं असेल, इथपर्यंत सैन्य प्रशासनाची त्या काळजी घ्यायच्या. आणि तोफखान्याच्या बरोबरच तोफगोळ्यांना कसं तयार करायचं किंवा दारू दारुगोळ्याचे कारखाने सुद्धा त्यांनी उभारलेले आहेत.
हम्म.
तर ह्या सगळ्या बारकाईनी त्या करायच्या. तोफांना बत्ती कशी द्यायची, गोळा कसा ठासून भरायचा, तसंच दारुगोळ्याचे जे कारखाने त्यांनी तयार केले तर ते रणक्षेत्रापासून साधारण किती अंतरावरती असले पाहिजेत, कारण धोकाही असतो एक प्रकारे दारुगोळ्यांना म्हणजे हँडल करताना.
हम्म. बरोबर. हम्म.
सो हे सगळं त्यांना माहिती होतं. आणि ह्याबरोबरच म्हणजे शस्त्रांबरोबरच दुसरी बाजू जी होती ती चोख सैन्य प्रशासन, म्हणजे सैन्याला वेतन बरोबर मिळतंय का, किंवा सैन्य एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना जर त्यांनी त्या त्या शेताची नासधूस केली आणि असं त्यांच्या कानावर आलं तर तिथे त्यांना त्वरित करमाफी मिळत असे की ही माझ्या सैन्यांकडनं हे सैन्याकडनं झालंय आणि असं होता कामा नये.
हम्म. झालं. हा.
इतकं चोख म्हणजे त्यांचं सगळं प्रशासन होतं, त्यांचं लक्ष होतं. आणि सैन्याबरोबरच म्हणजे हे जे झालं शस्त्रास्त्र झालं, सैन्य झालं, जेव्हा मोहिमा व्हायच्या तर त्या मोहिमांमधनं साधारण एक प्रकारची लूट म्हणजे आणायचे, म्हणजे जो विजय करून आणलेला जो होता, जिंकून आणलेला जो हे असायचा, तर ती जी लूट होती त्याचं सुद्धा समान वितरण व्हायचं.
हम्म.
त्याही बाबतीत त्या प्रचंड काटेकोर होत्या. म्हणजे एकदा तर असं झालं की त्यांचे पती खुद्द खंडेराव यांनी ती लूट आणली आणि ती स्वतःकडे ठेवली आणि हे अहिल्यादेवींना कळलं तर त्या तावातावाने त्यांच्याकडे गेल्या आणि त्यांनी अतिशय धाडसाने स्वतःच्या पतीला बोल सुनावले की नियत शाबूती हा आपला राज्यकर्त्यांचा प्राण असतो आणि जेव्हा ही नियत शाबूती संपते, ती उरत नाही, तेव्हा फक्त कलेवर उरतं.
हम्म.
त्याच्यातला म्हणजे त्याच्यातला जो जीव किंवा चैतन्य असतं, प्रामाणिकपण आहे, ते गेल्यावरती काही म्हणजे उरत नाही शेवटी. अशा आशयाचे शब्द त्यांनी काढले आणि ती ती लूट बरोबर त्या वितरणामध्ये घेतली. तर सैन्य प्रशासन किंवा युद्ध योजना किंवा शस्त्रास्त्रांबद्दल आपण जेव्हा बोलतो त्याच्या मुळाशी जे आत्मबळ होतं त्यांच्याकडे, ह्याच हे सगळ्या गुणांचं मूळ होतं अशा प्रकारे असं मला वाटतं.
अगदी खरंय. आता अहिल्यादेवींच्या सैन्य दलात स्त्री सैनिकांची पण एक वेगळी पलटण होती, तर त्या पलटणीचं वैशिष्ट्य काय होतं?
हो, असे अनेक आपल्याला उल्लेख मिळतात की त्यांच्या सैन्यामध्ये सशस्त्र महिलांची पलटण होती.
हम्म.
तर त्याचे खूप त्याच्याविषयी आपल्याला सविस्तर असं हे मिळत नाही, परंतु काही प्रसंगांमध्ये त्याचा उल्लेख जाणवतो.
अच्छा.
जसं की म्हणजे अहिल्यादेवींचे जे पुत्र होते मालोजीराव, ते गेले आणि हे पेशव्यांना कळलं, म्हणजे राघो राघोबा दादांना हे कळलं आणि त्यांचे जे दिवाण होते गंगोबा तात्या चंद्रचूड, तर ह्यांनी एक कारस्थान रचलं की आता आपण त्यांच्याकडे जाऊया, होळकरांवरती चालून जाऊया आणि त्यांना दबाव आणूया की तुम्ही दत्तक पुत्र, आम्ही जो दत्तक पुत्र म्हणू तो तुम्ही घ्या.
हम्म. हम्म.
आणि मग त्या दत्तक पुत्राच्या मार्फत आपण होळकरांच्या संस्थानावरती वर्चस्व गाजवूया, असा तो एकूण प्लॅन होता राघोबादादांचा. आणि हे जसं अहिल्यादेवींना कळलं तसं त्यांनी अगदी त्वरित तीन ते चार म्हणजे गोष्टी केल्या ज्याच्यातनं त्यांची मुत्सद्देगिरी दिसून येते. म्हणजे मुत्सद्देगिरी आणि युद्धनीती ह्या काही वेगळ्या गोष्टी नाही आहेत खरं पाहिलं तर. त्यांनी तत्काळ तुकोबा म्हणजे तुकोबा तुकोजीरावांना त्यांनी निरोप पाठवला की तिथे जेवत असाल तर हात धुण्यासाठी इथे या, इतके त्वरित तुम्ही इकडे या. म्हणजे तुकोजीराव हे मल्हाररावांचे जे आजोबा होते त्यांच्या भावाचे वंशज, म्हणजे तसं पाहिलं तर त्यांना पुत्रवत होते ते.
हां. हम्म.
तर तुम्ही तातडीने इथे या. म्हणजे आता त्यांना हे कळलं की मालोजीराव नाही राहिले, एक कुणीतरी आपल्याला पुरुष लागणार आहे ज्यांना ज्याला सुभेदाराची वस्त्र इथे द्यायला लागणार आहेत लौकिक अर्थाने, ते त्यांनी ती व्यवस्था केली.
हम्म.
दुसरीकडे त्यांनी माधवराव पेशव्यांना एक शिफारस पत्र लिहिलं की तुकोजीरावांना तुम्ही अशा अशा प्रकारे सुभेदाराची वस्त्र द्यावीत अशी विनंती त्यांनी केली. तिसरीकडे त्यांनी दाभाडे, शिंदे, भोसले सगळ्यांना पत्र लिहिली की अशा प्रकारे आपण एवढी चाकरी करतो, आपण सेवा दिली आहे मराठा साम्राज्याला, पण त्याचं काहीही न ठेवता पेशवे चालून येत आहेत, म्हणजे राघोबा दादा खुद्द चालून येत आहेत, आज आम्ही आहोत, उद्या ही वेळ तुमच्यावरती येईल, तेव्हा कुठलाही विचार न करता त्वरित तुमचं सैन्य माझ्या मदतीला घ्या, म्हणजे द्या, तुम्ही पाठवा. तर अशा प्रकारे त्यांनी तातडीने ह्या सगळ्या स्टेप्स घेतल्या आणि स्वतः त्या राघोबा दादांना भेटण्यासाठी हत्तीवरती स्वार झाल्या, त्यांनी सैन्य घेतलं सगळं आणि महेश्वर मधून त्या उज्जैनीकडे निघाल्या. तर हे सगळं आणि प्रजा सुद्धा अक्षरशः त्यांचं हे सगळं रौद्ररूप बघत राहिली आणि त्यांच्याबरोबर महिलांची सशस्त्र पलटण होती असे काही उल्लेख आपल्याला सापडतात.
बरोबर.
महिलांनी शस्त्र धरणं तर हा एक हा एक प्रकार झाला, साधारण एक सक्षम असणं महिलांचं रूप असं असलेलं आपल्याला दिसतं.
हम्म.
पण महिलांच्या सबलीकरणाचा विषय आत्ता लौकिक अर्थाने आपण तसे शब्द वापरतो, तसे शब्द कदाचित तेव्हा नसतील, पण त्याकडे अहिल्यादेवींचं खूप लक्ष होतं. म्हणजे विधवांना प्रॉपर्टीचे म्हणजे आपल्या मालमत्तेमध्ये अधिकार मिळावेत ह्यासाठी त्यांनी हा मुद्दा त्यांनी खूप लावून धरला आणि तसे तो ते कायदे अंमलात देखील आणले त्या काळी.
हम्म.
तर अशा अनेक उपाययोजना त्यांनी स्त्रियांसाठी केलेल्या दिसून येतात की जेणेकरून स्त्री कुठेही दुर्बल राहू नये, म्हणजे तिचं जे वत्सल रूप असेल, तिचं जे सतीत्व असेल ते म्हणजे दुर्बलता नव्हे, हे त्यांनी वेळोवेळी स्वतःच्याही उदाहरणातनं दाखवून दिलं आणि स्त्रियांच्या जे काही त्यांनी कायदे किंवा धोरणं आखली त्याच्यावरूनही ते दाखवून दिलं.
हम्म.
म्हणजे त्यांचे जर आपण उद्गार पाहिले, म्हणजे नंतर जेव्हा परस्पर संघर्ष व्हायचे कधीतरी शिंद्यांबरोबर कधी परकीयांबरोबर, तर त्यांचे खूप उद्गार अगदी गाजलेले आहेत की सुभेदारांच्या पुण्यप्रतापे कोणी इथे बांगड्या लिहून बसलेले नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
हम्म.
तर स्वतः म्हणजे लक्षात घ्या की राज्यकर्तीच जर ती इतकी असेल, म्हणजे दिसायला ती सती होती, शुभ्र वस्त्रांमध्ये असायची, पण तिच्यामधलं जे असं बळ होतं तर ते तिच्याकडे जर एवढं असेल तर तिच्या राज्यातल्या स्त्रियांना ते कसं वाटत असेल. अशा प्रकारे म्हणजे खूप मोठं काम त्यांनी केलं महिला सक्षमीकरणाचं.
म्हणजे महिला सक्षमीकरण किंवा सबलीकरणावर आज आपण बोलतो, पण त्यावेळेस अहिल्याबाईंची दूरदृष्टी किती होती हे आता तुम्ही सांगितलेल्या या सगळ्या प्रसंगातून लक्षात येते.
हो हो हो
तुम्ही सांगितलं की त्या स्वतः युद्धासाठी पण जायच्या, पण तरी सुद्धा असं म्हटलं जातं की शस्त्रसज्जता किंवा युद्ध निपुणता असूनही फारशी कधी लढाई न केलेल्या अशी पण त्यांची ओळख आहे, तर ते का?
हो.
मला असं वाटतं की त्यांनी लढाया केल्या नाही असं म्हणण्यापेक्षा त्यांनी जे ह्या क्षेत्रामध्ये काम केले ते तितकंसं प्रकाशात आलं नाही.
हां.
जसं मी मगाशी म्हणाले की युद्ध योजना असेल किंवा मुत्सद्देगिरी असेल, परराष्ट्र धोरण असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परकीय शत्रूबद्दल त्यांचा एवढा अभ्यास होता आणि म्हणजे इंग्रजांसारखा जो शत्रू असेल तो फोफावत होता त्या काळी.
हम्म.
तर त्यांनी पेशव्यांना पत्र लिहिलं की इंग्रा इंग्रजांसारखा परकीय शत्रू इथे फोफावत आहे, कुठे दोन पलटणी कुठे तीन पलटणी अशा पद्धतीने ते सैन्य घुसवतात आणि त्यांचा तुम्ही देखील हुजर म्हणजे शिलेदारांचा तुम्ही देखील पुष्कळ भरणा करावा आणि त्यांना तिथेच दाबावं, अशा पद्धतीने त्या म्हणजे तुम्ही त्यांच्या विरुद्ध उभे राहा आणि कुठेही त्यांना वाढू देऊ नका.
हम्म.
नंतर महत्त्वाचं म्हणजे इंग्रजांविरुद्ध लढताना आपल्यामध्ये ऐक्य असू देत, म्हणजे प्रसंगी तुम्ही नवाबांना साथीला घ्या, म्हणजे तोपर्यंत मुघल हे त्या भारतीय एक धारेचा भाग झाले होते, तर मुघलांबरोबर पेशव्यांनी लढावं असं देखील त्यांनी स्पष्ट लिहून ठेवलेलं आहे.
हम्म.
तर म्हणून ह्या पद्धतीने परकीय शत्रूला सुद्धा त्यांनी ओळखलंय. त्यांनी लढाईमध्ये भाग घेतल्याचं एक मोठं उदाहरण किंवा त्यांनी युद्धयोजना केल्याचं एक मोठं उदाहरण म्हणजे चंद्रावंतांचा त्यांनी जो पराभव केला.
हम्म.
चंद्रावंत म्हणजे हे एक चंद्रवंशी राजपूत होते आणि दोन भावांमधली खरं तर ती लढाई होती आणि त्याला सुभेदार मल्हाररावांनी भरपूर मदत केल्यामुळे त्यांना एक रामपूर आणि भोवतीचा विशिष्ट भाग चंद्रावंतांनी दिला होता काही वर्षांपूर्वी. आणि मल्हारराव असेपर्यंत त्यांचा काही विरोध झाला नाही, पण मल्हारराव गेले आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं राजपूतांना की अहिल्यादेवीच आहेत, आता आपण हा भाग परत घेऊ शकतो असा त्यांचा गैरसमज झाला आणि त्यांनी सारखा उपद्रव करायला सुरुवात केली.
हम्म.
म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर साली असेल किंवा त्याच्यानंतर त्र्याऐंशी सत्याऐंशी अशा दोन तिन्ही वेळेला त्यांनी हे सतत त्यांना त्यांच्यावरती सैन्य पाठवायचा प्रयत्न केला अहिल्यादेवींवरती. तर विनाकारण मनुष्य हानी हानी नको म्हणून अहिल्यादेवींनी आधी दोन्ही वेळेला तह केले, अगदी ती एकदा एकतीस गावं त्यांना दिली, नंतर अनेक उपाययोजना करून पाहिल्या पण तरी सुद्धा चंद्रवंत काही त्यांनी ऐकलं नाही.
हम्म.
आणि नंतर काही रजपूतांनी शिंद्यांवरती आक्रमण केलं, तर ती संधी साधून चंद्रावंत आणि ते राजपूत हे एकत्र आले आणि त्यांनी होळकरांवरती पण आक्रमण केलं. तेव्हा मात्र अहिल्यादेवींनी ठरवलं आता पुरे, म्हणजे जसं आपण पाकिस्तानविषयी ठरवलं की आता नाही, आता आम्ही सहन करणार नाही, तर तसं अगदीच त्याच पद्धतीने अहिल्यादेवींनी ठरवलं.
हम्म.
त्यांनी स्वतःहून आक्रमण करण्याची युद्धयोजना आखली, अतिशय चांगल्या माणसांना त्यांनी पारखलं, त्या ठिकाणी तोफखाना सगळा सज्ज केला आणि अशा पद्धतीने होळकराच्या होळकरांच्या सैन्याने चंद्रावंतांचा पराभव केला.
हम्म.
आणि ही बातमी सगळीकडे पसरली, अनेक नवाबांना ती कळली. म्हणजे हैदराबादच्या नवाबांनी सुद्धा त्यांच्याविषयी गौरव उद्गार काढले की बायकांमध्ये श्रेष्ठ अशा अहिल्यादेवीच आहेत, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशवे दरबारी हा अहिल्यादेवींचा पराक्रम पोहोचला आणि प्रत्येकाच्या मान प्रत्येकाची मान अभिमानाने उंच झाली आणि पेशवे पेशव्यांच्या दरबारी हा विजय जो होता उत्सव हा साजरा करण्यासाठी तोफांचे बार उडवले गेले आणि नानासाहेब फडणवीसांनी अतिशय छान शब्दामध्ये गौरवोद्गार काढले की शापादपी शरादपी असे बायकांमध्ये अहिल्यादेवी दिसून आल्या. म्हणजे त्यांचं आतापर्यंत आम्ही सात्विक रूप पाहिलं होतं, आत्मबळ पाहिलं होतं, आध्यात्मिक त्यांचं जी शक्ती होती ती पाहिली होती, पण अशा प्रकारे त्यांनी सैन्यशक्ती देखील प्रकट केली, म्हणून त्यांनी शापादपी शरादपी अशी त्याला तिथे संज्ञा वापरली. आणि जे पुण्याचं म्हणजे पेशवे दरबार आहे, तर हे पुण्याचं जे आहे त्याचं जे सुरुवात आहे ही महिष्मती वर्ण आहे खरं तर, याची आम्हाला पुन्हा एकदा जाणीव झाली. अशा पद्धतीने त्यांनी गौरवोद्गार तिथे काढले आणि सगळीकडे त्यांचा खूप मोठा गौरव झाला. तर हा जो विजय असतो, मुळात विजय व्हावा ही मनीषा त्यांच्या मनामध्ये असणं, त्या संबंधी त्यांनी ऑफेन्सिव्ह म्हणजे काय म्हणू आपण त्याला स्वतःहून आक्रमण करून शत्रूचा शत्रूला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करणं किंवा तशा प्रकारचं धाडस दाखवणं, अचूक अशी युद्ध योजना करणं, कुठल्या तोफा कुणी तिथे न्यायच्या, कधी त्या डागायच्या, किती सैन्य तिथे पोचवायचं, जंबुरे कोणते वापरायचे, तलवारी कोणत्या वापरायच्या आणि नंतर ते कसं सगळं करायचं, तर हे सगळं अहिल्यादेवीच हे सगळं बघत होते आणि प्रत्यक्ष त्यांनी ती मोहीम घडवून आणली. आणि बरोबरीने ना ममत्व सुद्धा त्यांच्या ठाई होतं. म्हणजे अहिल्यादेवींच्याच कारकिर्दीमध्ये पानिपतचा रणसंग्राम झाला, पण तिथून परतलेल्या सैन्याविषयी त्यांच्या म्हणजे त्यां त्या जेव्हा एक एक ऐकायच्या की कसं सैन्याचं एक एक हे सगळं झालं, तेव्हा सैन्यासाठी त्यांनी अगदी त्वरित आरोग्य सेवा पुरवली. जखमी सैनिकांच्या सेवेसाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःची सैन्य स्वतःची देखील तिथे सैन्य पाठवलं. त्यानंतर त्यांच्यासाठी अन्नछत्र उघडली, परत आलेल्या सैन्याला सुखरूप ठिकाणी पोहोचवण्यासाठी, परत पुण्याला पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. एक मोठा आधारस्तंभ मराठी साम्राज्याचा म्हणून त्या तिथे उभ्या राहिल्या. तर अशा पद्धतीने सैन्य आणि अहिल्यादेवी यांचं नातं हे शेवटपर्यंत अगदी कायम राहिलं. सतराशे पंच्याण्णव मध्ये अहिल्यादेवी गेल्या, पण आपल्याला सतराशे त्र्याण्णव साली त्यांनी शस्त्रसंब शस्त्रासंबंधी केलेला हा पत्रव्यवहार देखील आढळतो सगळ्यांबरोबर, सो इंग्रजांबरोबर सुद्धा. तर अशा पद्धतीने त्या सतत तिकडे कान देऊन असायच्या आणि त्यांनी ते सगळं घडवून आणलं शेवटपर्यंत.
अपराजिता या तुमच्या पुस्तकातून सुद्धा अहिल्यादेवींच्या या सगळ्या कार्याची ओळख दिसते. पण मी एक प्रश्न विचारेल की तुम्ही जेव्हा अहिल्यादेवींचा सगळा अभ्यास करत होता तेव्हा त्यांचे कोणते गुण तुम्हाला जास्त भावले, आणि याला जोडून एक उपप्रश्न घेते की आजच्या काळात ते गुण आत्मसात करण्याची किती गरज आहे?
ओके. अपराजितामध्ये जेव्हा मी ठरवलं की आपण अहिल्यादेवींवरती सुद्धा एक प्रकरण दीर्घ लिहायचं आहे, तेव्हा खरं सुरुवातीला असं वाटलं की एवढं सगळं अहिल्यादेवींविषयी लिहिलं गेलंय, बोललं गेलंय, त्यात आपण नव्याने अजून काय असं कराय करायचं किंवा वाचायचं किंवा लिहायचं त्यांच्याविषयी विशेषतः. पण मी जसं जसं त्यांचं चरित्र वाचत गेले, त्यांच्याविषयी अभ्यास करत गेले, तेव्हा मला मुख्यत्वाने असं वाटलं की त्यांचे अनेक पैलू हे अजूनही अप्रकाशित आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं कारण जे तू म्हणालीस की आज आपण काय घेतलं पाहिजे, तर म्हणून ह्या संदर्भात मला असं जाणवलं की इतिहासाचं आपण सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने इंटरप्रिटेशन केलं पाहिजे. तसंच अहिल्यादेवींविषयी सुद्धा मी जे वाचते आणि त्यांचं जे गुण मी घेते ते, आणि माझी मुलगी उद्या मोठी होईल ती हे सगळं वाचेल तर ती सुद्धा त्यांच्याकडनं काही गुण घेऊ शकेल, एवढ्या त्या कालसुसंगत आहेत असं मला वाटतं. तर शस्त्र चालवण्यापूर्वीचं जे मनगट असतं खरं तर ते लढत असतं आणि त्या मनगटाच्या मागे जे बळ म्हणजे जे मन असतं तर ते मन कुठेतरी खंबीर असतं कारणीभूत आणि ते लढत असतं मुख्यत्वाने असं आपण म्हणतो. तर प्रत्येक स्त्रीने आज सक्षम व्हायला पाहिजे, स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला पाहिजे. आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये जी दुःख किंवा जे काही जे काही निराशेचे क्षण असतात त्याच्यावरती सकारात्मकतेने आपण मात करून आपल्यावरती मन केंद्रित करायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे आपल्या प्रवासामध्ये. तसंच भान राखायला पाहिजे परिस्थितीचं. म्हणजे अनेकदा आपल्याला दिसून येतं की स्त्रियांना सहसा युद्ध असेल किंवा समाजामध्ये काय होत आहे करंट अफेअर्स याच्याविषयीचं जे काही ज्ञान असेल किंवा अपडेशन असेल ते कमी ठेवतात, परंतु अहिल्यादेवी हे दाखवून देतात की त्यांचं रूप इतकं सात्विक होतं, त्यानुसार त्यांचं कडक असं व्रताचरण होतं, पण तरीही चौफेर त्यांचं लक्ष असायचं की काय होतंय आजूबाजूला, कसं होतंय. म्हणजे तुकोजीरावांना त्या लगेच पत्रातनं रागवायच्या नंतर नंतरच्या काळात सुद्धा की तुम्ही हे असं केलं, इथे वेतन मिळालेलं नाही, इथे तोफा तुम्ही लवकर हलवल्या नाही. तर हे जे भान आहे तर हे आपल्यामध्ये सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे आज आपण म्हणतो की युद्ध हे सीमेवरती तर होतंच, पण सीमाच्या सीमेच्या आतमध्ये जे दहशतवादाच्या रूपाने आज फोफावलेल्या म्हणजे आपले जे शत्रू फोफावले आहेत तर त्यांच्यापासून कुठेतरी सावध राहणं हे स्त्रियांचं देखील तेवढं काम आहे. म्हणजे समाज म्हणजे स्त्री, त्यात काही वेगळा नाहीये. तर त्या दृष्टीने संघटित कसं होता येईल आपल्याला, आपल्या स्वतःचा उद्धरेत आत्मनात्मान, आपल्या स्वतःची पण ग्रोथ कशी करू शकू आणि समाजात त्या पद्धतीने कसं योगदान देऊ शकू आपण, राष्ट्रासाठी आपण काय करू शकू, हे सगळं काही आपल्याला अहिल्यादेवींच्या चरित्रातनं पाझरलेलं अक्षरशः दिसून येतं. तर अशा पद्धतीने आपण त्यांच्याकडे आज बघू आणि त्यांच्याविषयी पुन्हा पुन्हा वाचू, त्याचा अभ्यास करू आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना, लेकींना, सुनांना त्यांचा हा जो त्यांचा इतिहास आहे, त्यांची जी तेजस्वी गाथा आहे ती एक प्रकारे आपला स्वतःचा वारसा म्हणून त्यांच्या हातामध्ये ठेवूया असं मला वाटतं.
नक्कीच. मला वाटतं तुम्ही आज आपल्या या गप्पांमध्ये त्यांचे इतके वेगवेगळे पैलू आपल्या समोर आले, कारण बऱ्याचदा काय होतं की मल्हारराव होळकरांनंतर त्यांचं राज्य कोणी सांभाळलं तर त्यांची सून म्हणजे ahilyabaiholkar, एवढाच एक इतिहास आपल्या डोळ्यासमोर येतो किंवा तो शिकवला जातो. पण इतके पैलू होते त्यांचे, हे आजच्या या गप्पांमधनं खरंच लक्षात आलं. त्याबद्दल खरंच मी मनापासून धन्यवाद म्हणते.
धन्यवाद.
आणि आजच्या या गप्पांनंतर मला एवढंच म्हणावंसं वाटतं, कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी, सहस्त्रावधी सूर्य झुकतात जेथे, स्वयंभू अशी दिव्य सौदामिनी. म्हणजे अहिल्यादेवी होळकरांबद्दलचं सगळे हे जे पैलू होते हे आज आपल्याला मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांच्याकडून जाणून घेता आले. हे आमच्या सगळ्यांसाठी खरं म्हणजे एक पर्वणी ठरली आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानते.
या संधीसाठी मनःपूर्वक धन्यवाद.
आज आपण कायम बोलताना असं म्हणतो की जिजाऊ किंवा सावित्रीच्या लेकी, पण आज आपण असंही म्हणूया की अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी, कारण त्यांच्यातले गुण आज आपल्या समाजातल्या प्रत्येक स्त्रीमध्ये असणं ही खरंच काळाची गरज आहे. आणि आजचा हा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तो कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयांसाठी पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेकचं यूट्यूब चॅनल. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा पेज आहे, ते सुद्धा नक्की फॉलो करा. आणि पुन्हा एकदा अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद.